दीपावलीच्या आजपासून ते भाऊबीजपर्यंतच्या साजरा होत असलेल्या प्रकाशोत्सवाच्या आनंदमयी, उत्साही, मंगलमय पर्वानिमित्त आपणास आणि आपल्या परिवारास आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आपणास आनंदाचे, भरभराटीचे, सुखसमृद्धीचे, प्रगतीचे, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, आजचा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना ही दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजल मुनेश्वर, अँकर मॉडेल. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. माझ्याकडून आणि आजचा महाराष्ट्र या न्यूज चॅनलकडून प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.